गर्भावस्थेतील अनुभव नेहमीच अनोखे असे असतात आणि भावनिक असे असतात. त्यात जर असं काहीतरी घडत असेल जिथे एका गर्भवती महिलेच्या पोटातील बाळ हनुमान चालीसेसारख्या महत्त्वपूर्ण भक्तिपूर्ण गाण्याला प्रतिसाद देत असेल तर ते खरोखरच अचंबित करणार असं आहे. सध्या सोशल मीडियावरती अशाच एका व्हिडिओतून ही प्रचिती पाहायला मिळालेली आहे, जिथे एक महिला सांगते की जेव्हा ती आपल्या फोनवर हनुमान चालीसा वाजवते तेव्हा तिच्या पोटातील बाळ जोरजोराने हालचाली करू लागतंय, जणू काही त्या भक्तिमय सुरांना प्रतिसादच देत आहे. पण जेव्हा ती बॉलिवूड गाणं लावते तेव्हा मात्र बाळ अगदी शांत राहतं. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर त्या व्हिडिओत दाखवलेल्या अनुभवावर लोकांनी आपापल्या पद्धतीनं भावना व्यक्त केलेल्या आहेत. कोणीतरी म्हणालाय, हा नक्कीच हनुमानजींचा आशीर्वाद आहे, तर काहींनी लिहिलंय, बाळाला योग्यतेची जाणीव आधीपासूनच आहे. लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून हजारो लोकांनी तो लाईक देखील केलेला आहे. जय श्रीरामच्या घोषणाने कमेंट सेक्शन देखील भरून गेलाय. विचार करा, गर्भात असलेल्या बाळावर देखील भक्तीचा असा प्रभाव पडतोय हे पाहून किती आनंद होतोय. हनुमान चालीसा ऐकल्यावर बाळाचं पाय मारणं म्हणजे त्याच्या अदृश्य अस्तित्वातून दिसणारी आस्था आहे असं अनेकांचं मत आहे. त्याचवेळी एका बॉलिवूड गाण्याला तो काहीच प्रतिसाद देताना दिसत नाहीये. यावर काहींनी गमतीशीर कमेंट्स करत म्हटलंय की अजून जन्म न घेता त्याला चांगल्या वाईटाची ओळख आत्तापासूनच आहे.
मैं एक चीज दिखाती हूँ जरा, ये देखो अभी ये ये मैंने प्ले किया, अब यहाँ पे देखो पेट पे कुछ हो रहा है, कुछ नहीं हो रहा है ना।
बोलो ना. हाँ हाँ. कहाँ पे? नहीं, कुछ भी नहीं रखी हूँ.
अब देखना, अब।
ये ये बाबू, कैसे ये पॉसिबल है?
ही घटना पाहून प्रत्येकजण आपल्या श्रद्धा आणि भावना व्यक्त करत आहे. सोशल मीडियावरती हा viral झालेला हा व्हिडिओ मनोरंजनापुरता मर्यादित नक्कीच नाही, तर तो प्रत्येकाला विचार करायला लावणार आहे. जीवनाच्या या कोवळ्या टप्प्यावरही अध्यात्माचा असा प्रभाव असेल तर भविष्यात त्या बाळाचं व्यक्तिमत्व किती सशक्त असेल असा प्रश्न पडतो. मुलं ही देवाघरची फुलं मानली जातात आणि या घटनेने तर त्या श्रद्धेला आणखी एक छान स्पर्श दिलेला आहे. हनुमान चालीसेसारख्या भक्तिपूर्ण गाण्याचा बाळावर होणारा परिणाम त्याच हालचालीतून व्यक्त होणं हे फक्त अध्यात्माशी जोडण्यापेक्षा मानवी भावनांच्या आणि गर्भातील बाळाच्या मानसिकतेच्या उत्कटतेला अधोरेखित करतोय. असा हा व्हिडिओ पाहून तुमचं देखील मन हेलावल्याशिवाय राहणार नाही, कारण ती केवळ विज्ञान आणि श्रद्धेचं मिश्रण नाही, तर ती एका गर्भवती स्त्रीच्या जीवनातील सुंदर अनुभवापैकी एक आहे. अशा गोष्टी आपल्याला एक नवीन अर्थ देतात आणि आपल्याला श्रद्धा आणि भक्तीची महत्त्वाची आठवण करून देतात. जय श्रीराम, जय श्रीराम. कमेंट्स अवश्य लिहून आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.